Hello friends, study with BKP77 या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आताच एक आपल्याला आनंदाची बातमी कळालेली आहे की शिक्षक पदभरतीबाबतची जी फायनल लिस्ट लागणार होती ती या आज नसता उद्या या एक दोन दिवसामध्ये लागण्याची शक्यता आहे. आता पण ती लागू शकते. तर त्यांनी एक नोटीस दिली आहे. त्या नोटीसमध्ये सरळ सरळ सांगण्यात आलेलं आहे की जी फायनल गुणवत्ता यादी लावण्यात येणार आहे, त्याच्यानंतर लगेच तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात येणार आहे. तर तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला तयार राहा. तुमचे जे मूळ कागदपत्र होते ते मूळ कागदपत्र तुम्हाला त्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या अधिकाऱ्याकडे दाखवावे लागतील. ठीक आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन अधिकारीकडे तुम्हाला दाखवावे लागतील. मूळ कागदपत्र तुम्ही तयार ठेवा. नियुक्तीसाठी शिफारसपात्र उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी लवकर जाहीर करण्यात येणार आहे. तर त्यासाठी मूळ कागदपत्र, प्रमाणपत्रांची पडताळणी करणे आवश्यक आहे आणि जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करणारे अधिकारी आहेत ते पूर्ण चेक करतील. तुम्हाला डॉक्युमेंट काय काय लागतील ते तुम्ही सेल्फ अटेस्टेड कॉपीजमध्ये जे अपलोड केलेलं आहात ते पूर्णच्या पूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला लागतील. ठीक आहे, स्वप्रमाणपत्र पत्रात नमूद केलेले सर्व डॉक्युमेंट लागतील. आणि तुम्हाला अजून जास्त माहिती पाहिजे असेल तर तुम्ही 1/9/2023ला जे त्यांनी पोर्टलवर लिंक टाकलेली आहे ती लिंक बघा, ती लिंक करा, चेक करा. त्याच्यामध्ये काय काय डॉक्युमेंट लागतात काय नाही त्याची पूर्ण लिस्ट दिली आहे, ते चेक करा, तुम्हाला पूर्ण माहिती कळून जाईल. आणि यासोबतच अजून एक ह्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट सांगायची होती की जे मुलं ज्यांनी कमी मार्क्स असूनसुद्धा वेगवेगळ्या पूर्ण शाळा ज्या झेडपीच्या शाळा होत्या त्या पूर्ण शाळांचा नंबर त्या लिस्टमध्ये त्यांनी अपलोड केलेला आहे, त्यांना कमी मार्क असूनसुद्धा लागण्याचा चान्स आहे. का? कारण की भरपूर साऱ्या मित्रांनी काय केलेलं आहे, मी बघत होतो फॉर्म भरते वेळेस की जे उर्दू मीडियम आहेत, Urdu medium, Kannada medium, ठीक आहे, उर्दू मीडियम, कन्नड मीडियम हे जे मीडियमचे जे शाळा होत्या त्या झेडपीच्या शाळा असल्या तरी बऱ्याच जणांनी हे भरलेल्या नाहीत. ठीक आहे, तर मग ज्या मुलांना कमी मार्क होते अशा मुलांना इथे लागण्याची एक पॉसिबिलिटी आहे, एक शक्यता आहे. ठीक आहे फ्रेंड्स, तर अशा प्रकारच्या वेगवेगळ्या माहितींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Thank you friends.